नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण या ठिकाणी काकाजीच्या शेतामध्ये सतरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला जे एक डेमो टाकलेला होता मेझर, आणि त्याचे रिझल्ट या ठिकाणी सुंदर आलेले होते.
ही नेली आहे.
त्यानंतर आपण एकवीस तारखेला या ठिकाणी पुन्हा व्हिजिट केली, अजून सुंदर रिझल्ट पाहायला भेटले.
हे दोन तासात अळ्या पडणं चालू झालेलं आहे. येण्याचं एक कारण म्हणजे या काकाजीचा फोन आला की त्यांना याच्यात अजून चेंजेस दिसले की ग्रोथ बऱ्यापैकी दिसली, ग्रीनरी वाढली, अळी पूर्णपणे गेली होती.
त्याच्यानंतर आज सव सत्तावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला या ठिकाणी आपण व्हिजिट केली. तर या काकाजीचे मनोगत ऐकून घ्या. तर काकाजी, तुमचं काय मनोगत आहे?
माझे मनोगत ह्या औषधी मेजर हे औषधी सर्व लोकांनी वापरावी, कारण का मक्याला हे खूपच चांगली औषधी आहे.
अच्छा, तुम्हाला कशा पद्धतीचे रिझल्ट भेटले? पहिले कसा होता आणि ह्या
पहिले माझा मका म्हणजे असा वाटत होता मला एवढे शेतामध्ये आल्यावर असा मका सोडावा की का करावा, एवढे म्हणजे परिस्थिती याची खराब होती ह्या मक्याची.
हं.
मग तुम्ही आल्यानंतर हे तुमची मेजर नावाची औषधी टाकला तेव्हापासून एवढा समाधान आहे आपल्याला न शेतामध्ये चांगला वाटते.
म्हणजे एकंदरीत दुसऱ्या शेतकऱ्याने वापरावा अशी तुमची इच्छा आहे?
हो हो मी दुसऱ्याला सांगलो ना, माझ्याजवळ एक प्लाट आहे, त्या प्लाटवाल्याला सांगलो का तू मेजर नावाची औषधी वापर, त्यानं औषधी घेऊन आणलं ना ते आता वापरत आहे, तो उद्याला तो टाकणार आहे.
हां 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 अच्छा अच्छा, चला ठीक आहे काजी, धन्यवाद.
धन्यवाद जी. उद्या मारतो पण त्याला म्हटलं ते कापत्या उगत्या नको, ते या मेजर आण मिलिंद जवळ आहे ते.
हं.
ते औषध मार म्हणला पाय माझा झाड झाड हिरवाही पडला, सारा पिवळा दिसा वाटतात, हिरवाही पडला, वरतून झाडही चांगला आला.
हं. पुरी क्वालिटी चेंज झाली.
हे क्वालिटी अशी राहिली तर हा कमी मका होईल का जी हा?